या बातमीचे प्रायोजक आहे उच्च श्रेणीचं कापड उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सूटिंग शर्टिंग रेडीमेट आजोबा गणपती जवळ माणिक चौक सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ऍडव्हेंचर पार्क स्ट्रीट बाजार आणि रंगभवन प्लाझा येथील पाहणी केली सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन अंबासे यांनी स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित ऍडव्हेंचर पार्क स्ट्रीट बाजार तसेच रंगभवन प्लाझा येथे भेट देऊन पाहणी केली यावेळी उपायुक्त आशिष लोकरे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी सहाय्यक अभियंता महादेव इंगळे कनिष्ठ अभियंता सतीश बोर्ला स्वप्नील पवार उद्यान अधीक्षक स्वप्नील सोलंकर स्वामीनाथ कल्याण शेट्टी यांच्यासह संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते आयुक्तांनी ऍडव्हेंचर पार्क परिसरात श्री सिद्धेश्वर मंदिर तलाव शेजारील लेक फ्रंटवरील वॉकिंग ट्रॅकवरील गवत काढणे वाढलेल्या झाडांच्या फांद्या छाटणे आणि झाडांची देखभाल करण्याच्या सूचना दिल्या तसेच ॲडव्हेंचर पार्क भिंती परिसरातील वाढलेली झाडे तात्काळ छाटण्याचे निर्देश दिले तसेच पार्क मधील ई टॉयलेट त्वरित दुरुस्त करून सुरू करण्याचे आदेश दिले रंगभवन प्लाझा येथील एलईडी दुरुस्तीचे काम एका आठवड्यात पूर्ण करण्याच्या सूचना मक्तेदारांना देण्यात आल्या तसेच प्लाझा परिसरातील ओपन गटा माती काढून स्वच्छता करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले स्ट्रीट बाजाराची लिलाव प्रक्रिया तात्काळ राबविण्याच्या तसेच वीर सावरकर मैदानातील जागा खाद्यपदार्थ विक्री व पार्किंगसाठी भाड्याने देण्यासाठी लिलाव प्रक्रिया करण्याच्या सूचना देण्यात आल्या आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी पाहणी दरम्यान सर्व विभागांनी एकत्रित समन्वय साधून स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित केलेल्या सुविधांची नियमित देखभाल स्वच्छता व व्यवस्थापन उत्तम राखावे असे निर्देश दिले